नर्मदे हर. नमस्कार, मी नयना साठे. आज मी तुम्हाला मी माझ्या आजीवर लिहिलेली एक कविता वाचून दाखवणारे. कवितेचं नाव आहे पारखी. किती दिवस झाले तुला माझ्यापासून दूर जाऊन, जगत आहे मी वेगवेगळ्या प्रेमावर, पण खऱ्या प्रेमाला पारखं होऊन. रोजच जाते मी तुझ्या आठवणी दूर दूर वाहून, तुझ्या त्या प्रेमाच्या सरोवरात आली आहे मी अनेकदा नाहून. किती वेळा तरी विस्कटते मी मनाची शांती तुझ्या आठवणींची गीतं गाऊन. खूप पारखी झाली आहे मी तुला गमावून, तू देवाघरी जाऊन. येशील ना मग माझ्यासाठी शरीररूपी नवीन वस्त्र लेऊन? मला आनंदच होईल तुला या जगात परत आलेली पाहून. खरंच घाई झाली आहे मला तुला परत भेटण्याची. घडेल का एखादी अशी घटना तुझ्या मिठीत शिरण्याची? तुझ्या आयुष्यावर एवढी तरी प्रेमळ सत्ता आहे का माझी, की तुला परत बोलवण्याची तयारी आहे का माझी? का कोणास ठाऊक तुझ्या आगमनाच्या चाहुलीने शरीर पुलकित होतंय. आठवणींच्या झऱ्यामधले पाणी सारखेच खळखळ वाहते. अशी कशी गेलीस खंगून, थोडी थांबली असतीस तरी चाललं असतं. तुझ्या वयाच्या पाहून आजी माझं मन रडलं नसतं. जिथे असशील तिथे चांगली आणि स्वस्थ राहा. काय काय होतंय माझ्या आयुष्यात ते मात्र नक्की पहा. धन्यवाद. कशी वाटली कविता नक्की सांगा आणि आवडली असेल तर यूट्यूब चॅनल Sarwa sakshi ला जाऊन सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट जरूर करा.